श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था तिवसाची 34वी वार्षिक आमसभा तिवसा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात 25 आगस्ट रोजी संस्थेचे अध्यक्ष विक्रम जोशी यांच्या अध्यक्षतेखाली व सभासदांच्या उपस्थितीत पार पडली. या संस्थेने 34 वर्ष पूर्ण केले असून आज ही संस्था प्रगतीपथावर वाटचाल करीत आहे. संस्थेचे भागभांडवल वाढत्या परिस्थितीत आहे.
नियमित परतफेड सुरू आहे. अशा सर्व कर्जदार बंधूंनी संस्थेला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल संस्था त्यांची आभारी आहे.
वार्षिक उलाढाल देखील मोठ्या प्रमाणात आहे. 34व्या वार्षिक सभेला संस्थेचे अध्यक्ष विक्रम जोशी, उपाध्यक्ष प्रतीक आमले, संचालक समर्थ कडू, विलासभाऊ खेडकर, अमित देशमुख, दिलीप गोरखेडे, प्रवीण खुडे, प्रफुल्ल मकेश्वर, संतोष देशमुख, स्वप्नील गंधे आणि संचालिका वैष्णवी ठाकरे, कुमारी तेजस्विनी वानखेडे, हेमंतरावजी मुंदाने यांच्यासह व्यवस्थापक कैलासभाऊ पेठे, लेखापाल प्रवीण सगणे, रवींद्र वैद्य, किशोर भोयर, मुक्ताबाई पुंड, अमोल मिरासे तर संस्थेचे सभासद वर्ग तसेच संग्राहक उपस्थित होते.
सभासदांना आपले भाग भांडवल संस्थेमध्ये कायम ठेवले अशा सर्व सभासदांचे संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. त्यांचे सहकार्य संस्थेला सतत मिळत राहील त्याबद्दल खात्री बाळगतो. माननीय श्री एस. डी. किरमारे, प्रमाणित लेखापरीक्षक, सहकारी संस्था अमरावती यांचे संस्थेचे सन 2023-24चे लेखापरीक्षण केले असून संस्था ऑडिट वर्ग क दिला आहे.
या सभेचे अहवाल वाचन प्रवीण सगणे यांनी केले, तर समारोप व आभार श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था तिवसाचे उपाध्यक्ष प्रतीकभाऊ आमले यांनी केले.
त्यांनी दिलेल्या मोलकी सूचनेबद्दल संस्था आभारी आहे. माननीय जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था अमरावती मर्यादित, विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 अमरावती, माननीय श्री.
जनसमर्थन न्यूज, तिवसा.